नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात DK star 44 YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, आपणाला माहीत आहे की शासनाने शाळा स्तरावर सखी सावित्री समिती असणे बंधनकारक केलेले आहे. मग शाळा स्तरावर सखी सावित्री समितीची रचना कशा प्रकारे करायची व त्या समितीचे कार्य काय, याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाचं दिनांक 10/3/2022चे हे पत्र आहे आणि या पत्रानुसार राज्यातील सर्व शाळांमध्ये मुलामुलींच्या सुरक्षिततेसाठी व निकोप आणि समतामूलक वातावरण निर्मितीसाठी विविध स्तरावर सखी सावित्री समिती गठन करण्याबाबत हा या पत्राचा विषय आहे. त्या अनुषंगाने सखी सावित्री समिती का स्थापन करायची आणि त्याची रचना कशी, तर शासन परिपत्रकामध्ये म्हटलेलं आहे की राज्यातील सर्व शाळांमध्ये मुला मुलींच्या सुरक्षिततेसाठी व निकोप आणि समतामूलक वातावरण निर्मितीसाठी शासन स्तरावर विविध स्तरावर सखी सावित्री समितीचे गठन करण्यात येत आहे. आता सखी सावित्री समितीचे गठन करतेवेळी त्यामध्ये कोणाकोणाला प्राधान्य द्यायचं, त्या समितीमध्ये कोण कोण असणार, याविषयी सविस्तर माहिती आपण बघू. आता सखी सावित्री समिती शाळा स्तर, सर्वात महत्त्वाची गोष्ट, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष हे या सखी सावित्री समितीचे अध्यक्ष असतील. त्यानंतर शाळेतील महिला शिक्षक प्रतिनिधी, कारण महिलेला प्राधान्य दिलेलं आहे इथे, या या समितीमध्ये सदस्य असतील. नंबर 3, समुपदेशक हे सदस्य असतील. नंबर 4, वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञ महिला प्रतिनिधी या सदस्य असतील. नंबर 5, शाळा व्यवस्थापन सखी सावित्री समितीमध्ये अंगणवाडी सेविका या सुद्धा सदस्य असतील. नंबर 6, आपल्या गावचे पोलीस पाटील हे सुद्धा या सखी सावित्री समितीमध्ये सदस्य असतील. नंबर 7, ग्रामपंचायत सदस्य महिला प्रतिनिधी.
हे सुद्धा या सखी सावित्री समितीमध्ये सदस्य असतील. नंतर पालक महिला प्रतिनिधी, पालकांना सुद्धा महिला प्रतिनिधींना, पालक महिला प्रतिनिधी यांना सुद्धा यामध्ये समाविष्ट करून घ्यायचं आहे. ते सुद्धा या समितीमध्ये सदस्य असतील. नंबर 9, शाळेतील विद्यार्थी प्रतिनिधी, 2 विद्यार्थिनी व 2 विद्यार्थी. शाळेतील विद्यार्थी प्रतिनिधी 2 विद्यार्थिनी व 2 विद्यार्थी, म्हणजे 2 विद्यार्थिनी आणि 2 विद्यार्थी हे सुद्धा या सखी सावित्री समितीमध्ये सदस्य असतील. तसेच शाळेचे मुख्याध्यापक हे या समितीचे सदस्य सचिव असतील. तर अशा प्रकारची आपली सखी सावित्री समिती ही शाळा स्तरावर गठीत होईल. आणि या सखी सावित्री समितीचे महत्त्वाचे कार्य म्हणजे 100% आपल्या कार्यक्षेत्रातील 100% मुला मुलींची, दिव्यांग विद्यार्थ्याची 100% पटनोंदणी, 100% उपस्थिती. नंबर 2, स्थलांतरित पालकांच्या व शाळेबाहेर असलेल्या सर्व मुलामुलींना सर्वेक्षणाच्या माध्यमातून शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात दाखल करणे. नंबर 3, विद्यार्थ्याच्या भावनिक, शारीरिक, बौद्धिक विकासासाठी तसेच ताणतणाव मुक्तीसाठी मुलामुलींचे व त्यांच्या पालकाचे समुपदेशन करणे. नंबर 4, मुलामुलींच्या शिक्षणासाठी असणाऱ्या शासकीय योजनांची माहिती देणे, मुलामुलींना करिअर संबंधी मार्गदर्शन करणे, कौशल्य विकसनासाठी विविध उपक्रम राबविणे. नंबर 6, मुलामुलींसोबत आरोग्यदायी सवयीसाठी संवाद साधणे आणि निरोगी जीवनासाठी स्थानिक डॉक्टरच्या सहकार्याने आरोग्य शिबिर, समुपदेशन यासारख्या विविध उपक्रमाचे आयोजन करणे. यानंतर आपल्या कार्यक्षेत्रातील बालविवाह रोखून बालविवाहाचे होणारे दुष्परिणाम, बालविवाहाविषयी विद्यार्थ्यांच्या पालकांमध्ये जनजागृती निर्माण करणे, व्यावसायिक आणि सामाजिक जबाबदारी CSR या माध्यमातून सामाजिक, भौगोलिक व आर्थिकदृष्ट्या दुर्बल व वंचित घटकातील मुलामुलींना शिक्षणासाठी मदत करणे, विविध कारणामुळे मुलामुलींचा होणारा अध्ययन ऱ्हास कमी करण्यासाठी उपाययोजना करणे, शाळेत समतामूलक वातावरण राहील याचीसुद्धा काळजी घ्यायला हवी. त्याचबरोबर समितीच्या महिन्यातून एक वेळा, आवश्यकता भासल्यास अधिक वेळा बैठक आयोजित कराव्या. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला सखी सावित्री समितीची रचना करायची आहे आणि यामध्ये 10 लोकांना समाविष्ट करून घ्यायचं आहे आणि शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष हे या समितीचे अध्यक्ष असतील आणि शाळेचे मुख्याध्यापक या समितीचे सदस्य सचिव असतील. तर मित्रांनो, सखी सावित्री समितीची रचना कशा प्रकारे करायची आणि सखी सावित्री समितीचे कार्य काय याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितली आहे. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, कारण अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या माहितीस्तव आम्ही घेऊन येत असतो. धन्यवाद.